हे बघा, आता हे दोघं हे चिटकवणार आहेत. असे आम्ही नावं चिपकवतो.
इथं लावलं इथं असं.
लोकांना एवढी एवढी आहे का? सगळे एवढे वरून लागते. पण हे जवळ झालं नाही असं वाटत नाही ना.
त्याच्यावर घ्यायचं, त्या फुलांची एक लाईन आहे.
असं याला स्क्वेअर काढायचा.
मग तेच तर.
ते बघ इकडे तिकडे सारखं पानं बघ, नाही तर वर खाली जाते. आमचा आपला स्क्वेअर जाईल इकडे तिकडे.
वर करतो ना, तसं नाही, ते इकडची साईड इकडची बरोबर.
त्याचं नाव आणायचं ना ते स्वराजचं.
जाऊ द्या रे, तिथं सांडले लिहून.
हा, स्वराजचं नाव
असं असं घ्यायचं त्याच्यावर
चुकलं का?
मला नाही.
हो का?
हे बघा, इथं पाकळ्या करून ठेवल्यात मामीनी. बघा, हे लोक आहेत ना, असं का बोलतायत, मला सुचून देतात ब्लॉग मध्ये काय बोलायचं.
ऐका ना, बिट्टू इथं आपल्या इथं फिरतोय आणि बिट्ट्या डोंगरावर आहे.
तर आम्ही इकडं येऊ नाही
हा, आमचा बिट्टू बिट्ट्याला येऊन देत नाही.
बिट्ट्या काय नाव आहे त्याचं? बरं, स्वतःच पिल्लू.
औषध.
बापरे,
औषध.
कुठे औक्षवंत
औक्षवंत नाही, आरोग्यवंत आहे काही.
बाई ग, मी तेच म्हणते. हे ग बघा, आधी शिक्षण घ्या तुम्ही लोक.
चला, आम्ही फुलं टाकतो.
तुम्ही तोंडले चालवता ना, म्हणून आम्हाला सुचत नाही, आम्ही हे करतोय.
मग तुम्ही तर बोलले ब्लॉग मध्ये बोल. स्वराजची मामी बसली आता फुलं टाकायला.
मोठा जाऊ, बारीक जाऊ, जाऊ दे. बस.
आम्ही खूप दिवसातनं एक ब्लॉग घेऊन येतोय आणि ते पण स्वराजच्या मामाच्या नवीन घरामध्ये.
साईडला राऊंड करू असा राऊंड
मग इथपर्यंत मग हे घ्यायला हा भाऊ.
आम्ही आज बनवतोय स्वराजचे पाऊल उंडे बनवले आणि त्याचं डेकोरेशनचं काम चालू आहे.
हा, आणि त्याच्या बाजूने असं काढायचं.
तुम्हाला नंतर दाखवेलच लास्टला कसं होतंय काय.
म्हणजे एक पिवळा, एक एक भगवा असं.
आणि आता बघा, आता आमचं चाललंय कसं फुलं टाकायचं काय, दादा बहिणी चालले भांडण भांडण चाललंय.
तू कर ना चालू, तुला वाटत असेल तू चालू कर. डिस्कशन.
<laughs> चला आता त्यांचं ठरू द्या, मग आम्ही मदत करतो अशी.
हे
तसं टाकून बघा मग मला सांगा.
आणि स्वराज झोपलाय बरं का, म्हणून आम्ही हे सगळं करून घेतोय.
तुम्हाला पाहायला भेटेल.
हा, तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही करू शकता असं.
लय जाड नका टाकू, पातळ पातळ टाका ना आधी.
हे पुट्टे कोणते घेऊन आले बघा, हे पुट्टे बघा.
मग कोणतं काय होतं,
हा पुट्टा असतो बघा.
हेच पाहिजे होतं दादा बोलले.
हा बरोबर.
फक्त मग तो वरडला असता म्हणून एवढं घेऊन आले.
हा का, सगळंच हुशार आहे तो तशी लय.
काय खरं बाई?
परत नावाची हे पण बघा, थोडं नाव येऊ द्या परत.
नाही नाही, ते कागद झाकून टाकायचे आपल्याला मधला.
का
अरे पण हा ते खाली पेपर दिसला नाही पाहिजे, कागद खाली, कळलं का?
थोडस नाव येऊ द्या, दिसलं थोडस कागद आलं पाहिजे, इथं आलं पाहिजे.
कारण ते
तुम्ही हे असंच करता दादा पुठ्ठ्यानी? भारी उडत
आयडिया रिव्हील चालू झाली बरं का आता, आयडिया रिव्हील झाली.
नाही ग.
मी आयडिया शिकून
काही नाही, आयडिया शिकले तरी येणार नाही करायला.
हा ना, बघा तुम्ही पण असं पाऊल उंडे करू शकता तुमच्या मुलाचे.
आमच्यातच बघा. हा, हे
बघा सिंपल आहे, घरगुती डेकोरेशन चालू आहे.
दादा डायरेक्ट कामालाच लावले आम्ही डेकोरेशनच्या.
तर एकदा फायनल झालं का तुम्हाला दाखवून. चला,
मोबाईल तुम्हाला ऑर्डर आहे.
बॅनर छापायला जायचं, आता दिला म्हणून तर. ए, तुला नाही दोरी होती.
मग कुठं?
छान डेकोरेशन सुरू आहे बघा.
नाही घ्यायचं. समोर मांडली ती का?
आणि हे जे तुम्हाला नावं टाकलेले दिसत आहेत ना, ते मी झेरॉक्सच्या मशीन झेरॉक्सच्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही नाव अशी छापून आणू शकता.
नाही तर माझ्यावर.
नाही तर ही करणार होती मार्करने नाव लिहिणार होती. तसं न करता तुम्ही झेरॉक्सच्या दुकानामध्ये जा, त्यांना म्हणा हां फॉन्ट फक्त थोडासा डार्क करा, बोल्ड करा, तुम्हाला भेटून जाईल
मग आम्ही डेकोरेशनच नसतं केलं.
डेकोरेशन करायला इच्छा झाली ना दादा?
अशी नावं. फक्त 25 रुपयाला नावं आणलेली ही, तुम्हाला पण भेटून जाईल.
म्हटलं असतं राहू दे, हे लई साधं आहे.
आणि फुलं घेऊन येऊ शकता 2 किलो तुम्ही. बस शेवटला सगळं तुम्हाला डीपमध्ये सांगेल कसं किती खर्च आला काय आला ते.
तुम्हाला काय तरी
नाही
जाऊ दे, मग आता पीस करायचं.
अरे खाली स्क्वेअर काढलाय काय राऊंड राऊंड असा गोल झालाय तिकडं.
मला काय असंच वेळ असं.
हा <laughs> असा स्क्वेअर असतोय का? बघा बघा बघा. <laughs>
हा, कधीच राहिली.
हो, पाणी बंद करा.
आल्या सासूबाई आल्या.
ते काय असं बोलत होते का? काम होतं का? काम असते माझ्या पैसे घ्यायचा म्हणजे
मग तो म्हणतोय आमची कामं घालवाय.
ते लावलं असतं ना, मी आपण दिलं असतं सगळं असं बांबू असं दाबीन.
असं घ्यायचं होतं ना.
पण असं ठरलं आमचं सगळं.
छान,
कसं केलं डेकोरेशन?
त्या आजीबाई म्हणलं सुट्टी घेतली.
एकच नंबर.
एकच नंबर.
मी म्हणलं काहीतरी बोलल्याशिवाय राहणार.
का जाते का?
हे बघा अशी फुलं तो पाकळ्या करून घ्यायचे ते बघा, मस्त छोट्या छोट्या पाकळ्या करून घ्यायच्या आणि मग ह्या अशातून घ्यायच्या. आणि ह्या छोट्या कार्टूनचं पाऊल उंडेत. आता झोप झाली, झोपेतून उठले ते आमचे स्वराज शेठ. ओ स्वराज शेठ, झोप झाली का?
त्याला फोटो काढायचा आपल्याला, फोटो. तेव्हा आई फोटो काढते तेव्हा. चल इकडे फोटो.
थोड्या वेळ ट्रेन करतात ते स्वराजला, जेणेकरून तो जेव्हा आम्ही खरोखरच शूट करू तेव्हा तो इथून चालला पाहिजे.
फोटो काढा आमच्या. चला तिकडे आई बघ, आई बघ, आई बघ तिकडं.
का रे स्वराज?
सोरू इकडे ये, इकडे.
जा आता बाबा कळलं.
ए, हे बघ माझ्याकडे काय आहे. हे बघ माझ्याकडे काय.
स्वराज पण बघा रील काढायची म्हणून ट्रेन होते.
इकडे ये, ये बघ. इकडे ये, इकडे ये.
स्वराज बाबाकडे जा,
इकडे इकडे
बाहेर नाही जायचं, भूत बाबा येतोय. इकडनं दाखवते नाही का स्वराज?
हम्म.
बाबा इकडे
<laughs>
वाट वाट काय करते तुम्हाला थोड्या वेळ व्हिडिओ मग ते काढून देते.
काय करते रे आई? आई काय करते? झाला का?
त्याला कसं चालवणार आहे तिकडून? सगळी नावं उलटी दिसत.